नमस्कार मंडळी, जय माता दी, जय महालक्ष्मी देवी. महालक्ष्मी मातेची कृपा सर्वांवर राहो. आजचा आपला विषय आहे मार्गशीर्ष महिन्यात देवीला कोणता नैवेद्य दाखवला तर घरामध्ये धन, धान्य आणि समाधान वाढतं. मार्गशीर्ष महिना म्हणजेच देवतांना अत्यंत प्रिय असा काळ. या काळात देवीला योग्य भावाने आणि योग्य नैवेद्याने प्रसन्न केलं तर आयुष्यात सकारात्मकता, समृद्धी आणि शांती वाढते, असा सुंदर आणि भावनिक अनुभव अनेकांनी घेतलेला आहे. चला तर मग अगदी सोप्या भाषेत आणि स्टेप बाय स्टेप पाहूया मार्गशीर्ष महिन्यात देवीला कोणते नैवेद्य दाखवायचे, कसे दाखवायचे आणि त्यामागचा आध्यात्मिक अर्थ काय आहे. सर्वप्रथम थोडक्यात मार्गशीर्ष महिना समजून घेऊया. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष हा अत्यंत शुभ महिना मानला जातो. काही ठिकाणी म्हणतात की भगवान श्रीकृष्णाने या महिन्याला स्वतःचा आवडता महिना म्हटला आहे. या काळात केलेली देवपूजा, तप, जप, दान आणि विशेषतः लक्ष्मी देवीची आराधना फार पुण्यदायी मानली जाते. या महिन्यात घरात देवीचे नामस्मरण, रोजचा छोटासा नैवेद्य आणि गुरुवार, शुक्रवार यासारख्या दिवशी थोडी मोठी पूजा केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, मन शांती मिळते आणि कुटुंबात आपसुक मिळते ते एकत्रीकरणच. हेही या काळाचं खास वैशिष्ट्य आहे. आपल्याकडे प्रत्येक घराची देवी वेगळी असते. कुठे महालक्ष्मी, कुठे दुर्गा माता, कुठे अन्नपूर्णा, तर कुठे ग्रामदेवता, तर कधी कुलस्वामिनी. पण आपली माया एकच आहे, ती म्हणजे आई. मार्गशीर्ष महिन्यात बहुतेक जणी महालक्ष्मी व्रत, वैभवलक्ष्मी, मार्गशीर्ष गुरुवार अशी वेगवेगळी व्रतं करतात. यामुळे या काळात देवीला धान्य, गोड पदार्थ, दूध, तूप, फुलं, फळं असा सात्विक नैवेद्य दाखवण्याचा विशेष महत्त्व दिलं जातं. आपला देव कोणताही असो, भाव हा अन्नपूर्णा आणि लक्ष्मी या भावनेतून असला की देवीचे आशीर्वाद जरूर मिळतात, असा श्रद्धेचा अनुभव आहे. आता पाहूया नैवेद्य दाखवण्यापूर्वी काय तयारी करायची आहे. सकाळी स्नान करून स्वच्छ, शक्यतो हलक्या रंगाचे किंवा पारंपरिक कपडे वापरायचे आहेत. देवघर किंवा जिथे देवीची पूजा करायची आहे तिथली जागा झाडून पुसून स्वच्छ ठेवायची. छोटासा चौरंग किंवा पाट टाकून त्यावरती स्वच्छ लाल कपडा अंथरायचा आहे. देवीची मूर्ती, फोटो, कलश, दीप, धूप, त्यासोबत हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं ही साधी पण अशी आवश्यक मांडणी करून घ्यायची आहे. स्वयंपाकघरातही शुद्धता तितकीच महत्त्वाची आहे. बहुतेक घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील पूजेसाठी कांदा, लसूण, मांसाहार, मद्य या गोष्टी टाळल्या जातात आणि फक्त सात्विक म्हणजे ताजे अन्नच देवीला अर्पण केलं जातं. स्वयंपाक करताना भजन, स्तोत्र किंवा नामस्मरण करत अन्न बनवलं तर त्या अन्नातही एक वेगळाच शांत आणि पवित्र भाव उतरतो, असे अनेक भक्त सांगतात.
मार्गशीर्ष म्हटलं की लगेच आठवतात ते मार्गशीर्ष गुरुवार. या दिवशी महालक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. परंपरेनुसार गूळ, भाजका हरभरा म्हणजे चणा किंवा डाळ, त्यासोबत खडीसाखर, सुकामेवा, धान्य, फळे आणि एखादा गोड पदार्थ असा नैवेद्य ठेवला जातो. काही ठिकाणी गूळ पोहे किंवा गूळ चणे हा ठरलेला प्रसाद असतो. तर आता पाहूया आपण 4 गुरुवारी नेमका प्रसाद कोणता दाखवायचा आहे. पहिला गुरुवारी रवा, रव्याचा शिरा किंवा गूळ आणि चणा ह्या दोन गोष्टी आपल्याला ठेवायच्या आहेत. दुसऱ्या गुरुवारी बेसन किंवा बुंदीचे लाडू ठेवायचे आहेत. तिसऱ्या गुरुवारी तांदळाची खीर किंवा शेवई या दोन गोष्टीमधली कोणतीही एक गोष्ट आपल्याला देवीला दाखवायची आहे. आणि चौथ्या गुरुवारी पुरणपोळी किंवा गुळपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे प्रत्येक गुरुवारी देवीसमोर वेगळा पण घरचा आणि सात्विक गोड असा नैवेद्य जाईल. यातूनच विविधता आणि भाव दोन्ही जपले जातील. आता आपण देवीला आवडणारे मुख्य असे पदार्थ कोणते आहेत हे जाणून घेऊया. तर धान्य आणि अन्नपूर्णा भाव, जसं की साधा भात, वरण, तूप, साधी खिचडी, लाह्या किंवा धान्याचे पदार्थ हे अन्न कधीही कमी पडू नये या संकल्पाचं प्रतीक आहेत. असे पदार्थ देवीसमोर ठेवून नंतर पक्ष्यांना, गायींना किंवा गरजूंना वाटले तर त्यात दानाचाही भाव जोडला जातो. त्यासोबत दुसरी गोष्ट देवीला आवडते ती म्हणजे गोड. गोड नैवेद्य देवीला फार आवडतो. सगळ्यात पहिलं म्हणजे धान्य आणि दुसरं म्हणजे गोड नैवेद्य. तर खीर, रवा, रव्याचा शिरा, गव्हाची खीर, मोदक, पेढे, विविध लाडू हे देवीला प्रिय मानले जाणारी अशी गोड तयारी आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जसं की अतिसाखर किंवा अति तुपकट असं खूप जास्त रंगाने बनवलेले पदार्थ नको आहेत. शक्यतो घरचे साधे आणि सात्विक पदार्थच देवीसाठी उत्तम मानले जातात. आता दिवसानुसार सोपा नैवेद्याचा प्लॅन आपण करू शकतो. जसं की ज्यांच्याकडे वेळ किंवा कामाचा ताण जास्त आहे त्यांच्यासाठी वारानुसार साधा प्लॅन आहे तो खूप उपयोगी पडतो. जसं की गुरुवारी देवी आणि गुरूंचा दिवस असतो, म्हणून थोडा भाजका चणा, साधी खिचडी किंवा वरण भात आणि एखादा लाडू, शिरा असं छोटंसं पण नैवेद्य आपण पूर्ण नैवेद्य देवीपुढे ठेवू शकतो. आणि शुक्रवार आणि पौर्णिमेच्या दिवशी सौभाग्य आणि अखंड सौंदर्याचा दिवस म्हणून हा दिवस दुधाची खीर, श्रीखंड, फळांची कोशिंबीर, पंचामृत आणि ताज्या फळांचा नैवेद्य ठेवला तर तोही अतिशय शुभ मानला जातो. इतर दिवसांमध्ये फळ, गूळ किंवा गोड दूध, पाणी यासारखा साधा नैवेद्यही पूर्ण भावनेने पुरेसा असतो. मुख्य गोष्ट म्हणजे सातत्य आणि रोज थोड्या वेळासाठी देवीसमोर बसायची सवय पाहिजे.
नैवेद्य कितीही सुंदर असला तरी तो योग्य भावाने अर्पण करणं तितकंच महत्त्वाचं आहे. प्रथम तर दीप प्रज्वलित करा, उदबत्ती लावा, घंटा वाजवा, देवीच्या समोर बसून 2 मिनिटं शांत बसा, नामस्मरण करा आणि किंवा एखादी प्रार्थना करा. मग स्वच्छ ताटामध्ये सर्व पदार्थ नीट मांडून देवीसमोर ठेवा. ताटाजवळ थोडं पाणी असलेला तांब्या, अक्षदा आणि फुलं ठेवा. दोन्ही हात जोडून किंवा हात ताटाला हलकेसे फिरवून मनामध्ये म्हणा, हे देवी, हे अन्न, हे फळ, हे गोड पदार्थ तुला अर्पण करतो. आमच्या घरी ही समृद्धी तुझी कृपा म्हणूनच आहे, तू स्वीकार कर. मनापासून असं म्हणायचं आहे आणि हाच तर सगळ्यात मोठा नैवेद्य आहे. नंतर आरती करायची आहे. आरतीनंतर काही क्षण शांत बसून प्रार्थना करा. मग तोच नैवेद्य प्रसाद म्हणून घरातल्या प्रत्येकाला वाटा. शक्य असेल तर शेजारी, मजूर, लहान मुलं यांना तो प्रसाद वाटा. प्रसाद वाटताना समता आणि प्रेमही महत्त्वाचं आहे. आता आपण पाहूया की कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण या महिन्यामध्ये टाळल्या गेल्या पाहिजे. प्रसादाबाबतीत कोणत्या गोष्टी आहेत, जसं की शिळं फ्रीजमध्ये ठेवलेलं 2-3 दिवसांचं जेवण, पॅकेजमधलं जंक फूड असेल, हे देवीसमोर ठेवणं टाळलं गेलं पाहिजे. अशा अन्नात सात्विकता कमी आणि जडपणा जास्त असतो. त्यासोबत दुसरी गोष्ट म्हणजे अति तिखट, तेलकट आणि अतिशय मसालेदार पदार्थही देवीसमोर योग्य मानले जात नाहीत. तितकीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानसिक शुद्धता. पूजा करताना भांडण किंवा फोन वापरणं, TV बघत बघत आरती म्हणणं, घाईघाई अन्न पुढे ढकलणं हे सर्व गोष्टी टाळल्या पाहिजे. काही मिनिटांसाठी तरी पूर्ण लक्ष देवीकडे आणि प्रार्थनेकडे असू द्या. त्या शांतीच्या वेळेमुळेच आपलं मन बदलतं आणि तेच या पूजेचं खरं बळ आहे. लोकपरंपरेत काही सवयी अत्यंत सुंदर आहेत, जसं की ज्याला आपण उपाय म्हणतो, पण ते मूलतः दान आणि करुणेवर उभारलेले आहेत. जसं मार्गशीर्ष गुरुवारी थोडा गोड चणा किंवा गोड पोहे देवीला दाखवून नंतर त्याच्यातील काही भाग गरजूंना, मुलांना आणि मंदिरातही भाविकांना वाटणं. हा संकल्प केला की माझ्याकडे जे आहे त्यातलं थोडंसं इतरांशी वाटतो, हा भाव पक्का होतो आणि असा संकल्प आर्थिक धैर्य आणि समाधान देतो असा विश्वास आहे. आणखी एक सुंदर पद्धत म्हणजे थोडा शिजवलेला भात किंवा धान्य देवीसमोर ठेवून प्रार्थना करून नंतर गाय, कुत्रा किंवा पक्ष्यांना द्यायचं. यातून अन्नपूर्णे सदापूर्णे हा भाव जागा राहतो आणि अन्नाचा अपमान न करता दानाच्या भावनेतून अर्पण केलं जातं. ज्यांना वाटतं दररोज मोठा नैवेद्य कसा शक्य आहे, त्यांच्यासाठी एक छोटासा देखील नैवेद्य आहे. जसं की दररोज देवीसमोर थोडासा गूळ किंवा फळाचा तुकडा किंवा फळं, दूध आणि साखर ठेवणं देखील गरजेचं आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी हे पदार्थ ठेवले तरीही चालेल. गुरुवार, शुक्रवार आणि पौर्णिमा या दिवशी एखादा गोड पदार्थ, साधा वरण भात किंवा खिचडी, फळ असा छोटा नैवेद्य ठेवला तरीही चालेल.
तुमची आर्थिक क्षमता, वेळ आणि घरची परिस्थिती यानुसार नैवेद्याचं स्वरूप ठरवा. देवीला प्रामाणिकपणा आणि प्रेम पाहिजे असतं. मनापासून अर्पण केलेलं थोडंसंही गुळ पाणीही तिच्यासाठी तितकंच प्रिय आहे जितकी मोठी महापूजा. तर मंडळी, मार्गशीर्ष महिना हा फक्त पंचांगातील एक महिनाच नाही, तर या काळात रोज जरा जरा का होईना पण देवीसमोर बसून कृतज्ञतेचा भाव ठेवणं हाच खरी श्रीमंतीकडे जाण्याचा मार्ग आहे. आपल्याला मिळालेलं अन्न, धान्य, कुटुंब, नातीगोती, आरोग्य हे सगळं देवीचीच देणगी आहे. आणि या कृतज्ञतेच्या भावातून आपण तिच्यासमोर साधा सात्विक नैवेद्य ठेवतो आणि त्याचं प्रसाद रूपाने वाटप करतो. जेव्हा केवळ देवी प्रसन्न होत नाही तर आपलं मनही शांत, संतुष्ट आणि समाधानी होतं. तुम्हीही या मार्गशीर्ष महिन्यात रोज थोडासा नैवेद्य आणि भरपूर भाव मनामध्ये ठेवून हे अर्पण करून नक्की पहा, तुम्हाला फरक नक्की जाणवेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर Like करा आणि आपल्या जे शेजारी आहेत, मित्रमंडळी आहेत त्यांना शेअर करायला देखील विसरू नका. आणि अशाच भक्तिमय माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी. जय माता दी, जय महालक्ष्मी. महालक्ष्मी देवीची कृपा तुमच्या सगळ्यांवरती कायम राहो. धन्यवाद मंडळी.